चला तर मग मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे दोन हजार तेविसावा झालेले सर्व जनरल नॉलेज प्रश्न उत्तरे शिफ्टनुसार. तर मित्रांनो, कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा किंवा सरळसेवा भरतीचा अभ्यास करताना पी वाय क्यू बघूनच अभ्यास करत जा, जेणेकरून तुम्हाला प्रश्न कसे येतात, कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारले आहेत हे समजते, त्यानुसार अभ्यास करायला पण सोपं जातं. चला तर मग आपण अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला सकाळी शिफ्टला झालेली सर्व जनरल नॉलेज प्रश्न उत्तरे बघू. अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस, टाईम नऊ ते अकरा, सकाळ शिफ्ट. क्यू पूर्णांक एक दशांश लॉर्ड मुनरी यांनी सुरू केलेल्या जमीन महसूल पद्धतीला म्हणतात. चला तर मग बघू, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रयतवारी पद्धत. क्यू पूर्णांक दोन दशांश भारताला भेट देण्यासाठी कोणाला विजा आवश्यक असतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नी. क्यू पूर्णांक तीन दशांश लोहाचा उत्कृष्ट स्तोत्र म्हणून भूमिका बजावणारा पर्याय ओळखा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पालक. क्यू पूर्णांक चार दशांश भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना कोणी केली होती? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले. क्यू पूर्णांक पाच दशांश पेरॉक्साईड मूल्यमापनाच्या दृष्टीने काय दर्शवते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑक्सिडनचे प्रमाण. क्यू पूर्णांक सहा दशांश कार्बन उत्सर्जनात लक्षणीय घट झाल्यामुळे खालीलपैकी कोणत्या राज्याने एका सीड फार्मा देशातील पहिले कार्बन न्यूट्रल फार्म घोषित केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे केरळ. क्यू पूर्णांक सात दशांश बालकामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम कधी मंजूर झाला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तेवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी. क्यू पूर्णांक आठ दशांश समता सैनिक दल एस एस डी ही सामाजिक संघटना यांनी स्थापन केली होती. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बाबासाहेब आंबेडकर. तुम्हाला जर या प्रश्नाची उत्तरे येत असतील तर कॉमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. क्यू पूर्णांक नऊ दशांश एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये दिग्गज टेनिसपटू जयदीप मुखर्जी यांनी त्यांचे नामक आत्म चरित्र प्रकाशित केले. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे क्रोर्स कोर्ट. क्यू पूर्णांक दहा शतांश माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कलम उपक्रमच्या खालील पैकी कोणत्या खंडाच्या अंतर्गत परदेशी सरकारकडून मिळालेली गोपनीय माहिती दिली जाऊ शकत नाही असा उल्लेख आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे खंड एफ. क्यू पूर्णांक अकरा शतांश मे दोन हजार बावीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने भारतीय संघराज्याला ब्रिटिशकालीन कायद्याचा फेरविचार करण्याची अनुमती देऊन भारतीय दंड संहितेच्या राजद्रोह अंतर्गत येणाऱ्या प्रलंबित फौजदारी खटल्यांना आणि न्यायालयीन कार्यवाहीस स्थगित केले. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कलम एकशे चोवीस ए. क्यू पूर्णांक बारा शतांश मूलभूत कर्तव्यांच्या अंमलबजावणी साठी खालीलपैकी कोणती कायदेशीर तरतूद वर्मा समितीने अभिज्ञात केलेली नाही? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बेकायदेशीर कृत्ये प्रतिबंधक अधिनियम.
क्यू पूर्णांक तेरा शतांश दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात लोकसंख्येची घनता सर्वात कमी होती? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अंदमान आणि निकोबार बेटे. क्यू पूर्णांक चौदा शतांश कोणत्या खाद्यपदार्थ वनस्पती प्रथिनांचा सर्वोत्तम स्तोत्र मानले जाते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शेंगा. क्यू पूर्णांक पंधरा शतांश माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमात निरीक्षण आणि प्रतिवेदनांबद्दल लेख आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कलम पंचवीस. क्यू पूर्णांक सोळा शतांश दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात वृद्ध लोकसंख्येचे वय साठ वर्ष आणि त्यावरील सर्वाधिक प्रमाण आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे केरळ. क्यू पूर्णांक सतरा शतांश ब्राह्मो समाजाच्या संदर्भात खालील पैकी कोण कोणती विधान विधाने योग्य आहे आहेत? ए अठराशे सहासष्ट मध्ये केशवचंद्र सेन आणि त्यांच्या अनुयायांनी भारतातील ब्राह्मो समाजाची स्थापना केली. बी देवेंद्रनाथ टागोर यांचा ब्राह्मो समाज आधी ब्राह्मो समाज म्हणून ओळखला जाऊ लागला. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए आणि बी दोन्ही. क्यू पूर्णांक अठरा शतांश खालीलपैकी कोणी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे जगन्नाथ शंकर शेठ. क्यू पूर्णांक एकोणीस शतांश ओडिशा सरकारने कृषी कर्जासाठी या नावाने शेतकऱ्यांसाठी common credit portal common credit portal सुरू केले होते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सफल सफल. क्यू पूर्णांक वीस शतांश खालीलपैकी कोणत्या राज्यात ईशान्य भारतातील सर्वात पहिले संपीडित बायोगॅस संयंत्र स्थापन केले जात आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आसाम. क्यू पूर्णांक एकवीस शतांश खालीलपैकी कोणती विंडोज शून्य एसची अत्याधुनिक आवृत्ती आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे विंडोज अकरा विंडोज अकरा. क्यू पूर्णांक बावीस शतांश खालीलपैकी कोणत्या शहराने जलपातळीच्या बत्तीस मीटर खाली धावणाऱ्या पाण्याखालील मेट्रोची पहिली ट्रायल रन ट्रायल रन पूर्ण केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कोलकाता. क्यू पूर्णांक तेवीस शतांश कुटुंब नियोजनाबाबत जनजागृती करण्यासाठी खालीलपैकी कोण समाजस्वास्थ्य नावाचे मासिक प्रकाशित करत असत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आर डी कर्वे. क्यू पूर्णांक चोवीस शतांश खालीलपैकी कोणते परिणाम साध्य करणे हे नमस्ते नमस्ते योजनेचे उद्दिष्ट आहे? एक, भारतातील सफाई कार्यात शून्य मृत्यू प्रमाण राखणे. दोन, सर्व स्वच्छता कार्य अकुशल कामगारा द्वारे केली जातात. तीन, कोणताही स्वच्छता कर्मचारी मानवी विष्ठेच्या संपर्कात येत नाही. चार, स्वच्छता कामगारांना स्वयंसहायता गट एस एच जी मध्ये एकत्रित केले जाते आणि त्यांना स्वच्छता उपक्रम राबविण्याचे अधिकार दिले जातात. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एक, तीन आणि चार.
क्यू पूर्णांक पंचवीस शतांश कोणती नदी तिच्या चित्ररमणीय दुधसागर धबधब्यासाठी ओळखली जाते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मांडवी नदी. चला तर मग आपण अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला दुपार शिफ्टला झालेली सर्व जनरल नॉलेज प्रश्न उत्तरे बघू. अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस टाइम बारा पूर्णांक तीस शतांश ते दोन पूर्णांक तीस शतांश. तुम्हाला जर या प्रश्नाची उत्तरे येत असतील तर कॉमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. क्यू पूर्णांक एक दशांश छत्तीसाव्या राष्ट्रीय खेळ दोन हजार बावीस नॅशनल गेम्स दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्राने किती पदके जिंकली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एकशे चाळीस. क्यू पूर्णांक दोन दशांश दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या राज्यातील पूर प्रवण जिल्ह्यांमधील आपत्ती सज्जता सुधारण्यासाठी जागतिक बँकेने एकशे आठ दशलक्ष डॉलर्सच्या रकमेची मंजुरी दिली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आसाम. क्यू पूर्णांक तीन दशांश एल एम सिंघवी समितीने भारताच्या परदेशी नागरिकत्वाशी संबंधित आपला अहवाल कोणत्या वर्षी सादर केला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दोन हजार दोन. क्यू पूर्णांक चार दशांश खालीलपैकी कोणता अनुच्छेद संसदेला सशस्त्र दल, निमलष्करी दल, सार्वजनिक दल आणि सदृश्य दलांच्या मूलभूत अधिकारांवर निर्बंध घालण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार देतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अनुच्छेद तेहतीस. क्यू पूर्णांक पाच दशांश मार्च दोन हजार तेवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित केलेल्या कार्यक्रमात केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री यांनी अरवली पर्वतरांगेभोवतालच्या चार राज्यांतील पाच किलोमीटरच्या राखीव क्षेत्राला हरित करण्यासाठीचा एक प्रमुख उपक्रम अरवली ग्रीन वॉल प्रोजेक्टचा शुभारंभ केला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे टिकली, हरियाणा. क्यू पूर्णांक सहा दशांश दिलेल्या पर्यायांपैकी कोणता भारतातील सर्वात जुना भूभाग दर्शवतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे द्वीपकल्पीय पठार. क्यू पूर्णांक सात दशांश माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या संदर्भात खालीलपैकी कोणती विधान योग्य आहे आहेत? एक, माहितीचा अधिकार म्हणजे या कायद्यांतर्गत उपलब्ध होण्यायोग्य माहितीचा अधिकार, जो कोणत्याही सार्वजनिक प्राधिकरणाकडे किंवा त्याच्या नियंत्रणा खाली असतो. दोन, त्यात काम, कागदपत्रे आणि नोंदी तपासण्याचा अधिकार देखील समाविष्ट आहे. तीन, यात टिपा, उतारे घेण्याचा किंवा दस्तऐवज वा अहवाल यांच्या प्रमाणित प्रती घेण्याचा अधिकार देखील समाविष्ट आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एक पूर्णांक दोन दशांश आणि तीन हे सर्व. क्यू पूर्णांक आठ दशांश कमांड प्रॉम्प्टवर मेसेज प्रिंट करण्यासाठी खालीलपैकी कोणती कमांड वापरली जाते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एको. क्यू पूर्णांक नऊ दशांश दोन हजार एक ते दोन हजार अकरा या कालावधीत भारताच्या लोकसंख्येचा दशकातील वाढीचा दर किती होता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सतरा पूर्णांक चौसष्ट शतांश टक्के. क्यू पूर्णांक दहा शतांश दुसरे अँग्लो शीख युद्ध कोणत्या वर्षी सुरू झाले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अठराशे अठ्ठेचाळीस. क्यू पूर्णांक अकरा शतांश जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये पंतप्रधानांनी घोषित केलेल्या प्रकल्पाचे नाव काय आहे, ज्यांतर्गत नैसर्गिक आपत्ती किंवा मानवी संकटांनी प्रभावित झालेल्या कोणत्याही विकसनशील देशाला भारताकडून अत्यावश्यक वैद्यकीय साहित्याचा पुरवठा केला जाईल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आरोग्य मेरी. क्यू पूर्णांक बारा शतांश ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये घोषित केल्यानुसार खालीलपैकी कोणते न्यायाधीश हे हिजाब प्रकरणाच्या निकालाच्या सुनावणीसाठी सर्वोच्च न्यायालयाच्या दोन न्यायाधीशांच्या घटनापीठाचा एक भाग होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती हेमंत गुप्ता आणि सुधांशू पुलिया. क्यू पूर्णांक तेरा शतांश दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तीनशे ब्याऐंशी व्यक्ती प्रति चौरस किलोमीटर. क्यू पूर्णांक चौदा शतांश भारतीय राज्यघटनेने प्रदान केलेल्या मूलभूत कर्तव्यांतर्गत खालीलपैकी कोणते येत नाही? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मालमत्ता खरेदी करणे. क्यू पूर्णांक पंधरा शतांश खालील समाजसुधारकांपैकी कोण चैतन्यगाथा या साहित्यकृतीचे लेखक आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पांडुरंग महादेव बापट. क्यू पूर्णांक सोळा शतांश अनाहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक यांनी लिहिले होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बाबासाहेब आंबेडकर. क्यू पूर्णांक अठरा शतांश कोणत्या जीवनसत्वाची कमतरता रातांधळेपणाशी निगडीत आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए. क्यू पूर्णांक एकोणीस शतांश खालीलपैकी कोणत्या महिन्यात राजस्थान सार्वजनिक परीक्षा भरतीमधील अयोग्य माध्यमांना प्रतिबंध करण्यासाठीचे उपाय अधिनियम दोन हजार बावीसावा राज्यपालांनी संमती दिली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एप्रिल दोन हजार बावीस. क्यू पूर्णांक वीस शतांश माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमात जनमाहिती अधिकाऱ्यांच्या नियुक्तीबद्दल उल्लेख आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कलम पाच. क्यू पूर्णांक एकवीस शतांश खालीलपैकी कोणते ती विधान ने बरोबर आहे आहेत? ए अठराशे त्रेसष्ट मध्ये पंडित शिवनारायण अग्निहोत्री यांनी अलाहाबाद येथे स्थापन केलेली धर्मसभा ही एक हिंदू संघटना होती. बी ब्रिटिश भारतात हिंदू धर्माचा प्रचार करणे आणि हिंदू समुदायाच्या हिताचे रक्षण करणे या संस्थेचे उद्दिष्ट होते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ए किंवा बी यापैकी एकही नाही.
क्यू पूर्णांक बावीस शतांश मेंडेलच्या कार्याचा पुनर्शोध कधी झाला, तो कालखंड ओळखा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे. क्यू पूर्णांक तेवीस शतांश प्रार्थना समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अठराशे सदुसष्ट. क्यू पूर्णांक चोवीस शतांश दोन हजार बावीस मध्ये तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी राज्यातील च्या कल्याण आणि उन्नतीसाठी नेथन्ना विमा योजना सुरू केली आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे विणकर. क्यू पूर्णांक पंचवीस शतांश यांनी तत्वरंजिनी सभा स्थापन केली आणि नंतर तिचे नाव तत्वबोधिनी सभा असे ठेवले. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे देवेंद्रनाथ टागोर. चला तर मग आपण अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला संध्याकाळ शिफ्टला झालेली सर्व जनरल नॉलेज प्रश्न उत्तरे बघू. अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस, टाईम चार ते सहा. तुम्हाला जर या प्रश्नाची उत्तरे येत असतील तर कॉमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. क्यू पूर्णांक एक दशांश प्राणीपेशीमध्ये लिपिड आणि तटस्थ रेणूंच्या प्रवेशाचा आणि बाहेर पडण्याचा मार्ग कोणता आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे निष्क्रिय प्रसार. क्यू पूर्णांक दोन दशांश खालीलपैकी कोणत्या संविधानातून कायद्यांचे समान संरक्षण ही संकल्पना घेण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अमेरिकेचे संविधान. शून्य पूर्णांक तीन दशांश खालीलपैकी कोणत्या राज्याला समुदायाभिमुख गंतव्य विकास कम्युनिटी ओरिएंटेड डेस्टिनेशन डेव्हलपमेंट योजनांचा एक भाग म्हणून जलसंधारण उपक्रम यशस्वीरित्या राबविल्याबद्दल गौरवण्यासाठी म्हणून World Travel Market W T M London दोन हजार बावीस येथे एक जागतिक पुरस्कार दिला गेला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे केरळ. क्यू पूर्णांक चार दशांश जनगणनेच्या आधारसामग्रीनुसार दोन हजार एक ते दोन हजार अकरा दरम्यान भारतातील कोणत्या राज्याचा लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक होता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मेघालय. क्यू पूर्णांक पाच दशांश भारतात कोणत्या प्रकारची न्याय व्यवस्था आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एकसंध न्यायप्रणाली. क्यू पूर्णांक सहा दशांश दोन हजार बावीस मध्ये खालीलपैकी कशाला भारतातील पहिली कार्बन प्रभावशून्य पंचायत कार्बन न्यूट्रल पंचायत म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पल्ली पल्ली. क्यू पूर्णांक सात दशांश खालीलपैकी कोणते युनिट सीपीयूचा भाग नाही? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे प्रिंटर. क्यू पूर्णांक आठ दशांश खालीलपैकी कोणत्या संविधानिक सुधारणा अधिनियमाद्वारे शैक्षणिक संस्थांमध्ये ओबीसी साठी आरक्षणाची तरतूद लागू करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे त्र्याण्णववा संविधानिक सुधारणा अधिनियम दोन हजार पाच. क्यू पूर्णांक नऊ दशांश खालीलपैकी डी जीवनसत्वाचा कोणता स्रोत आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सूर्यप्रकाश.
क्यू पूर्णांक दहा शतांश दोन हजार बावीस मध्ये मध्य प्रदेशात मुलींना उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित करून त्यांना स्वावलंबी बनविण्याचा प्रयत्न म्हणून खालीलपैकी कोणती योजना सुरू केली गेली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे लाडली लक्ष्मी वजा दोन पूर्णांक शून्य दशांश. क्यू पूर्णांक अकरा शतांश खालीलपैकी कोणता भारतातील गंगा मैदानाचा भाग नाही? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मोलासे मैदान. क्यू पूर्णांक बारा शतांश खालीलपैकी कोणती विधानाने चुकीचे ची आहे आहेत? एक, ज्योतिबा फुले हे देखील विधवा पुनर्विवाहाच्या कल्पनेचे पुरस्कर्ते होते. बी, अठराशे त्र्याहत्तर मध्ये ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज, सत्यसाधकांचा समाज स्थापन केला. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अ किंवा बी पैकी एकही नाही. क्यू पूर्णांक तेरा शतांश ऑक्टोबर दोन हजार बावीस च्या हिजाब निकालासंदर्भात खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? एक, सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायमूर्ती हेमंत गुप्ता आणि न्यायमूर्ती सुधांशु धुलिया या दोन न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर हिजाब बंदी प्रकरणाची सुनावणी झाली. दोन, दोन्ही न्यायमूर्तीमध्ये निर्णयाबाबत एकमत होऊ शकले नाही, त्यामुळे त्यावर न्यायमूर्ती संजय किशन कौल यांच्या नेतृत्वाखालील मोठ्या घटनापीठासमोर सुनावणी होईल. तीन, न्यायमूर्ती गुप्ता यांनी मार्च दोन हजार बावीसचा कर्नाटक उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवला, ज्यामध्ये एकता, समानता आणि सार्वजनिक सुव्यवस्थेच्या हितासाठी राज्य संचलित विद्यापीठ पूर्वस्तरा वरील शैक्षणिक संस्थांमध्ये हिजाबावर बंदी कायम ठेवण्याचे निर्देश दिले होते. चार, न्यायमूर्ती धुलिया यांनी मत मांडले की जर श्रद्धा प्रामाणिक नसेल आणि त्यामुळे इतर कोणाचेही नुकसान होत नसेल तर वर्गामध्ये हिजाब घालण्यावर बंदी आणण्यामागे कोणतेही न्याय कारण असू शकत नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एक, तीन आणि चार. क्यू पूर्णांक चौदा शतांश खालीलपैकी कोणत्या समाज सुधारकेने हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना केली होती? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे रमाबाई रानडे. क्यू पूर्णांक पंधरा शतांश येथे बाल गंगाधर टिळकांनी होमरूल चळवळ सुरू केली होती. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पुणे. क्यू पूर्णांक सोळा शतांश ज्यांच्या वनस्पतींना शेवालने ओळखले जाते ती वनस्पतीसृष्टी ओळखा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कायक वनस्पती विभाग. क्यू पूर्णांक सतरा शतांश सप्टेंबर दोन हजार बावीस पर्यंतच्या माहिती नुसार खालीलपैकी कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला थर्व the origin या ग्राफिक कादंबरीत मुख्य पात्र म्हणून चित्रित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे महेंद्रसिंह धोनी. क्यू पूर्णांक अठरा शतांश भारत सरकारच्या खालीलपैकी कोणत्या कायशाने ब्रिटिश भारतातील संस्थानांसाठी राज्यकारभाराची व्यवस्था लागू केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एकोणीसशे एकोणीस.
क्यू एकोणीस पोलीस विभागांतर्गत स्वतंत्र महिला पोलीस संवर्गाची निर्मिती सुलभ करण्यासाठी दोन हजार बावीस मध्ये खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने महिला पोलीस दुय्यम सेवा नियम दोन हजार एकवीस अधिसूचित केले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. क्यू पूर्णांक वीस शतांश माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच मधील तरतुदींनुसार माहितीच्या विनंतीचे आवेदन मिळाल्यानंतर जन माहिती अधिकाऱ्याने कमाल किती कालावधीत माहिती पुरवली पाहिजे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तीस दिवस. क्यू पूर्णांक एकवीस शतांश ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या संदर्भात खालीलपैकी कोणकोणती विधान विधाने योग्य आहे आहेत? ए त्यांनी विधवा पुनर्विवाहाच्या समर्थनार्थ चळवळ सुरू केली, त्यामुळे विधवा पुनर्विवाह कायदेशीर झाला. बी ते बालविवाह आणि बहुपत्नीत्वाच्या बाजूने होते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे केवळ ए. क्यू पूर्णांक बावीस शतांश खालीलपैकी कोणाला सौर ऊर्जातील सर्वोत्तम योगदानासाठी सेंट्रल बोर्ड ऑफ इरिगेशन आणि power C B I P award दोन हजार बावीस ने सन्मानित केले गेले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड. क्यू पूर्णांक तेवीस शतांश माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमात माहिती उघड करण्यापासून प्रमुक्ती सूट याबाबत उल्लेख आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कलम आठ. क्यू पूर्णांक चोवीस शतांश दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात अनुसूचित जमातींची सेंट संख्या सर्वाधिक आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. क्यू पूर्णांक पंचवीस शतांश खालीलपैकी कोणी शतपत्रे नावाची लेखमालिका लिहिली होती? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख. व्हिडिओला लाईक, कमेंट नाही केलं तरी चालेल, पण व्हिडिओला जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमचा एक शेअर विद्यार्थीचं आयुष्य घडवेल शकेल. धन्यवाद.